नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपल्या यशोगाथा सिरीजमधील नववा दिवस आहे. आम्ही या सिरीजमध्ये अगोदर चांडाळ चौकडीमधील लोकप्रिय कलाकार, इंटरनॅशनल पुढारी रामभाऊ, दारुड्याची भूमिका करणारे बाळासाहेब, तंटामुक्त अध्यक्ष सुभाषराव, गावचे पोलीस पाटील बलभीम पाटील, रामभाऊचे सासरे अण्णा गणा पहिलवान आणि आमिरा हिवळे या कलाकारांचा जीवनप्रवास हे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक आम्ही कमेंटमध्ये देत आहोत. या व्हिडिओनंतर तुम्ही ते बघू शकता. या अगोदरच्या व्हिडिओवर खूप प्रेक्षकांच्या कमेंट आल्या की चांडाळ चौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार उज्जैन पवार यांचा जीवनप्रवास हा व्हिडिओ बनवा, म्हणून आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय चांडाळ चौकडीमधील लोकप्रिय कलाकार उज्जैन पवार यांचा जीवनप्रवास. जर तुम्हाला अजून कोणाचा जीवनप्रवास हा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उज्जैन पवार यांच्या फुलाचा व्यवसाय आहे. त्या व्यवसायामध्ये त्यांचं सर्व कुटुंब त्यांना मदत करत असते. भिवाईच्या मंदिरापाशी बसून उज्जैन पवार त्यांचा फुलांचा व्यवसाय करत असतात. भिवाई देवीच्या दर्शनासाठी येणारे भाविक, त्यांचे चाहते त्यांच्यासोबत फोटो काढत असतात. लोक त्यांच्याभोवती गर्दी करतात. उज्जैन पवार यांच्या कुटुंबामध्ये त्यांची आई आणि त्यांची तीन मुलं असा त्यांचा पाच सदस्यांचा परिवार आहे. त्यांचा लहान मुलगा हा इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. त्यांची मुलगी इयत्ता सातवीमध्ये आणि त्यांचा मोठा मुलगा इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. त्यांच्या मातोश्री घरातील सर्व काम करतात आणि त्यांच्या हाराच्या व्यवसायामध्ये त्यांना मदत करत असतात.
उज्जैन यांच्या फुलाच्या व्यवसायामध्ये त्यांची मुले आणि त्यांची आई त्यांना फुले आणणे, हार तयार करणे, हार विकू लागणे अशी मदत करत असतात. उज्जैन यांचं लहानपण हे कांबळेश्वर याच गावात झालेलं आहे. पुढे उज्जैन यांचं शिक्षण हे सांगली जिल्ह्यातील खुरसुंडी या गावामध्ये झालेलं आहे. याच गावातील रयत शिक्षण संस्थेमध्ये उज्जैन यांचं पहिलीपासून ते नववीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. पुढे घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्यांना पुढे शिक्षण घेता आलेलं नाही. उज्जैन पवार यांना मेहनतीची, कष्ट करण्याची सवय ही लहानपणापासूनच आहे. ते कोणतेही काम करत असलात आणि कष्ट करण्यासाठी ते कधीही लाजत नाहीत. शिक्षणाला रामराम केल्यानंतर उज्जैन पवार हे काम करण्यासाठी त्यांच्या दाजीकडे कराड येथे गेले. कराड येथे गेल्यानंतर उज्जैन यांच्या दाजीने त्यांना हार बनवणे, फुलाची कामे करणे अशी कामे शिकवली, जेणेकरून उज्जैन यांना व्यवसाय करण्यास मदत होईल. उज्जैन हे कलाकार असल्यामुळे तिथेच त्यांच्या दाजीने त्यांना बँडमध्ये घेतले आणि बँड वाजवण्यास शिकवलं. उज्जैन यांची बँड वाजवण्याची अप्रतिम कला ही आपल्याला चांडाळ चौकडीच्या करामतीमधील अनेक एपिसोडमध्ये दिसून येते. यानंतर उज्जैन पवार हे त्यांच्या दाजीच्या कराडमधून कांबळेश्वर या त्यांच्या मूळ गावात परत आले. उज्जैन यांनी गावाकडे येऊन स्वतःचं घर बांधलं. उज्जैन पवार हे लहानपणापासून अतिशय प्रामाणिक आणि कष्टाळू व्यक्तिमत्व असल्याचे दिसून येते.
उज्जैन यांच्या पत्नीचा आकस्मिक मृत्यू झालेला आहे. त्यांच्या पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या आईनं आणि गावातील लोकांनी त्यांना लग्न करण्याचा सल्ला दिला, पण परत त्यांच्या मुलांचा व्यवस्थित सांभाळ व्हायचा नाही म्हणून त्यांनी लग्नास नकार दिला. त्यांच्यात आणि त्यांच्या मुलांमध्ये दुजाभाव होऊ नये म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आणि स्वतःच्या मुलांचा सांभाळ स्वतःच करायचं ठरवलं. उद्घाटन या एपिसोडचं शूटिंग चालू होतं. त्या ठिकाणी रामभाऊ, बाळासाहेब, सुभाषराव हे काम करत होते. त्यावेळेस उज्जैन यांनी बाळासाहेब यांना विचारलं की या एपिसोडमध्ये मी काम करू का? मग बाळासाहेब त्यांना मग बाळासाहेब त्यांना अभिनय करण्यासाठी उभा राहा असं म्हणाले. पण अचानक अभिनय करण्यास सांगितल्यामुळे उज्जैन यांना काहीच समजलं नाही. त्यानंतर रामभाऊ, बाळासाहेब यांची जुगलबंदी चालू झाली. नंतर बाळासाहेबांनी नारळ फोडून हा सीन पूर्ण केला.
या सीनपासूनच उज्जैन पवार यांची चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील अभिनयाची खरी सुरुवात झाली. पुढे रामभाऊ, बाळासाहेब, सुभाषराव या त्रिमूर्तीने उज्जैन यांना शूटिंगसाठी उपस्थित राहण्यास सांगितले आणि तेव्हापासून उज्जैन पवार हे चांडाळ चौकडीच्या करामतीमध्ये अभिनय करू लागले. तेव्हापासूनच त्यांना अभिनयाची आवड निर्माण झाली आणि ती अभिनयाची आवड पुढे अजून वाढत गेली. उज्जैन पवार हे बँड वाजवण्यासाठी लग्नाच्या आणि इतर कार्यक्रमास जात असतात. त्या कार्यक्रमामध्ये लोक आणि त्यांचे फॅन नवरा नवरी तसेच इतर प्रमुख पाहुण्यांबरोबर फोटो काढण्याऐवजी बँड वाजवताना उज्जैन पवार यांच्यासोबत फोटो काढत असतात. एवढं प्रेम, एवढी आपुलकी उज्जैन पवार यांनी त्यांच्या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील अभिनयातून मिळवलेली आहे.
मराठी प्रेक्षकांच्या मनावर उज्जैन पवार हे त्यांच्या वाद्यकलेतून आणि चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमधील विलक्षण अभिनयातून एक वेगळी छाप पाडत आहेत. आतापर्यंत त्यांच्या सर्व कामाचा त्यांना मोबदला हा चांडाळ चौकडीच्या करामती या टीमने दिलेला आहे. चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमध्ये चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमध्ये येण्या अगोदर उज्जैन पवार यांची एक हाराचा व्यवसाय करणारा, बँडमध्ये ढोल वाजवणारा आणि कांबळेश्वर गावातील एक तरुण अशीच ओळख होती. पण जेव्हापासून उज्जैन पवार यांनी चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमध्ये अभिनय करण्याचं काम चालू केलं आहे, तेव्हापासून त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखत आहे. ते आता मराठी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारे एक लोकप्रिय कलाकार बनलेले आहेत. उज्जैन पवार त्यांच्या अभिनयाच्या माध्यमातून मराठी प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरील हसू कायम ठेवण्याचं काम करत आहेत. उज्जैन पवार यांना चांडाळ चौकडीच्या करामती पासून एक फेमस सेलिब्रिटी बनवलेलं आहे. उज्जैन पवार त्यांच्या वाटेला अगदी लहानपणापासूनच संघर्ष आलेला आहे. त्यांनी अनेक उज्जैन पवार यांच्या वाटेला अगदी लहानपणापासूनच संघर्ष आलेला आहे. त्यांनी अनेक प्रकारचं कष्ट केलेलं आहे. शेतीची कामे, मोलमजुरी करणे, बँड वाजवणे, ढोल वाजवणे, हार बनवणे, हार विकणे ही कामेसुद्धा त्यांनी केलेली आहेत. उज्जैन पवार हे कोणतंही काम करण्यास कधीच लाजत नाहीत. प्रयत्न करत राहा, तुमच्या प्रयत्नांना तो परमेश्वर बघत असतो आणि वेळ आल्यावर तो तुमच्या प्रत्येक प्रयत्नाचं नक्की फळ देत असतो. याचं जिवंत उदाहरण उज्जैन पवार यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर उभं केलेलं आहे आणि दाखवून दिलेलं आहे की प्रयत्न केल्याने कोणतीही गोष्ट साध्य होऊ शकते.
तर मित्रांनो, आज आपण चांडाळ चौकडीच्या करामतीमधील लोकप्रिय कलाकार उज्जैन पवार यांचा जीवनप्रवास पाहिला. तुम्हाला अजून कोणाचा जीवनप्रवास पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.